आज आपण खूपच पौष्टिक असा नाचणीचा चॉकलेट केक बनवणार आहोत. नाचणीचा केक असल्यामुळे हा खूपच पौष्टिक आहे, मुलांना सुद्धा तुम्ही बिनधास्त देऊ शकता. आणि हा केक बनवायला खूप काही आपल्याला सामान लागलेलं नाही, घरातीलच साहित्यापासून आपण हा केक बनवलेला आहे. याआधी सुद्धा मी रवा केक बनवलेला आहे आणि त्या रवा केकला खूपच तुमचा भरभरून प्रतिसाद मिळालेला आहे, त्यासाठी खूप मनापासून धन्यवाद. हा केकसुद्धा मी भरपूर टिप्ससह शेअर केलेला आहे, तर संपूर्ण व्हिडिओ बघा, कुठेही स्किप करू नका, म्हणजे तुम्हीसुद्धा शंभर टक्के या पद्धतीनेच असा हा पौष्टिक नाचणीच्या पिठाचा केक बनवू शकता. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर हा नाचणीच्या पिठाचा केक बनवण्यासाठी इथे मी मिक्सरचं भांडं घेतलंय. आता इथे मी अर्धी वाटी रवा घेतलाय. रवा कोणताही घेऊ शकता, जाडा किंवा बारीक. यानंतर एक वाटी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. घरगुती पीठ किंवा रेडीमेड पीठ कोणतंही पीठ तुम्ही वापरू शकता. याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ सुद्धा वापरू शकता. यानंतर पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. आता इथे चॉकलेट केक बनवतोय, यासाठी मी इथे एक मोठा चमचा कोको पावडर घेतलेली आहे. तुमच्याकडे चॉकलेट पावडर नसेल, म्हणजे ही कोको पावडर नसेल, तर त्याऐवजी तुम्ही चॉकलेट कोणतंही घालू शकता क्रश करून. यानंतर याला फ्लेवर येण्यासाठी दोन हिरव्या वेलच्या घातल्या आहेत. आता यामध्ये एक चमचा बेकिंग सोडा आणि पाऊण चमचा बेकिंग पावडर घालायची आहे. तुमच्याकडे हे दोन्हीही सामान नसेल, बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडा, तर या जागी तुम्ही इनोचा वापर करायचा, पण यामध्ये घालायचा नाही. जेव्हा आपण बॅटर मिक्स करणार ना त्यावेळेला इनोचा वापर करायचा. आता आपण हे सगळं घातलेलं आहे. चवीप्रमाणे यामध्ये थोडंसं हलकं चिमूटभर मीठ घालायचं आहे, म्हणजे केकला टेस्ट येण्यासाठी. झाकण लावून याची छान पावडर करून घ्यायची. तर हे बघा, छान पावडर तयार झालेली आहे. मी लहान मिक्सरच्या भांड्यात केलंय, तुम्ही मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये करू शकता. तर अशी ही फाईन एकदम बारीक पावडर करून घ्यायची. यानंतर आपण ही पावडर चाळून घेणार आहोत. तर चाळणीमध्ये घालून सगळी पावडर छान चाळून घ्यायची, म्हणजे यामध्ये वेलची आपण घातलेली आहे त्याचे काही कण असतील किंवा रवा असेल जाडा उरलेला, किंवा आपण नाचणीचं पीठ असतो त्याच्यामध्ये काही नाचणीचा कोंडा वगैरे असतो, तर तो सगळा निघून जातो आणि आपल्याला एक स्मूथ टेक्स्चर मिळतं जेव्हा आपण केकचं बॅटर बनवतो. तर हे पीठ आहे, आपण आता चाळून सगळं घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता यामध्ये काही कचरा राहिलेलाच आहे, थोडासा जाडा रवा राहतो यामध्ये आणि वेलचीचे काही सालं राहतात, काढून टाकायचं आहे ते. आता ही पावडर मी एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेतली आहे. आता आपण चॉकलेट केक बनवतो, यासाठी चांगला फ्लेवर येण्यासाठी इथे मी अर्धा चमचा व्हेनिला इसेन्स घातलेला आहे.
इथे मी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. सध्या थंडीचा सीझन चालू आहे तर तूप आपलं एकदम घट्टच असतं, यासाठी गरम करून थंड करून तूप घ्यायचं आहे. इथे मी एक वाटी दूध घेतलं आहे. दूध आधीच सगळं घालायचं नाही, थोडं थोडं घालायचं आहे आणि स्पॅच्युलाने सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आपण केक बनवतोय तर केकचं मिश्रण आहे ते थोडंसं घट्ट ठेवायचं, जास्त पातळ करायचं नाही, रनिंग कन्सिस्टन्सी करायची नाही. अशा पद्धतीने व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सगळे साहित्य व्यवस्थित एकजीव होतात, व्यवस्थित या केकच्या मिश्रणामध्ये ॲड होतात, व्यवस्थित लागले जातात. आता हे बघा, तुम्ही पाहू शकता याचं टेक्स्चर इतर पिठांपेक्षा नाचणीचा पिठामध्ये खुसखुशीतपणा खूप असतो. नाचणीचं पीठ असतं ना ते खूप कोरडं पडतं, यासाठी दूध वापरताना थोडं थोडं दूध वापरायचं आणि गरज लागेल तर पुन्हा दुधाचा वापर करायचा. आपण हे मिश्रण थोडं दहा मिनिटं सेट करण्यासाठी ठेवणार आहोत, गरज लागेल तर पुन्हा दुधाचा वापर करून घेणार. तर इथे मी अजून थोडंसं दूध घातलंय कारण हे मिश्रण मला थोडंसं घट्ट वाटत होतं. तर हे बघा, व्यवस्थित अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. नाचणीचं पीठ एकदम कोरडं असल्यामुळे याला दुधाचं प्रमाणसुद्धा जास्त लागू शकतो. डिपेंड तुम्ही कशा पद्धतीचं म्हणजे किती मोठा केक बनवताय. हे बघा, आपल्याला अशा पद्धतीचं हे मिश्रण हवंय. तुम्ही हे जास्त वेळ असं बाजूला ठेवलं ना तर अजून हे घट्ट होणार. तर आपल्याला पाऊण वाटीच दूध इथे लागलेलं आहे, तर जास्त वेळ हे मिश्रण ठेवायचं नाही. आता इथे मी एक भांडं घेतलंय, तुमच्याकडे कुकरचा डब्बा असेल किंवा केक टीन असेल तर काहीही घेऊ शकता. तर मी हा असा ॲल्युमिनियमचा टोप घेतलेला आहे, याला तूप लावून घ्यायचा आहे, म्हणजे आपला केक जो आहे तो अजिबात चिकटणार नाही. तुम्ही इथे कोणतंही दुसरं भांडं वापरू शकता. आता आपण जे केकचं मिश्रण बनवलं आहे ना, तुमच्याकडे जर बेकिंग पावडर बेकिंग सोडा नसेल तर हे मिश्रण घालण्याच्या टायमाला तुम्ही इथे इनोचा वापर करू शकता. आता इथे मी मैदा पावडर घातलेली आहे, मैदा घालायची आहे आणि असं सगळ्या बाजूने डस्टिंग करून घ्यायचं आहे आणि बाकीचा उरलेला मैदा झाडून काढायचा आहे. यामुळे केक अजिबात चिकटत नाही, एकदम स्मूथली आरामात केक आपण डिमोल्ड करू शकतो. तर हे बघा, आपण व्यवस्थित याला ही पावडर लावून घेतली आहे, बाकीची एक्स्ट्रा राहिलेली पावडर काढून टाकायची. आता आपण केकचं जे मिश्रण आहे बनवून ठेवलेलं ते हळूहळू पाहू शकता पुन्हा घट्ट झालेलं आहे ते, कारण आपण नाचणीच्या पिठाचा केक बनवतो आणि नाचणीचं पीठ हे लगेच कोरडं पडतं. याला पाणी घातलं किंवा दूध घातलं तर भरपूर प्रमाणात लागतं. तर आपलं जे थोडंसं दूध उरलं होतं ना ते मी पुन्हा यामध्ये घालून मिक्स केलेलं आहे. तर तुम्हाला केक बनवायच्या आधी सुरुवातीला काय करायचं, भांडं आहे ते डस्टिंग करायचं फटाफट आणि त्यानंतर हे मिश्रण बनवायला घ्यायचं.
आणि केकचं मिश्रण तुम्ही केक टीनमध्ये कोणत्याही भांड्यामध्ये घालण्यापूर्वी इनो घालायचा आणि त्यानंतर हे मिश्रण यामध्ये घालायचं. इनो घालण्यापूर्वी दहा मिनिटं हे मिश्रण सेट करायला सुद्धा ठेवायचं आहे. आता इथे मी दहा मिनिटं प्रीहीट करण्यासाठी कढई ठेवलेली होती. तुम्ही कढईमध्ये किंवा कुकरमध्ये कशामध्येही बनवू शकता हा केक. यामध्ये एखादी वाटी किंवा जाळी ठेवायची आहे. आता हा केक चांगला अट्रॅक्टिव्ह दिसण्यासाठी म्हणजे मुलांना आवडेल आणि ते खातील सुद्धा यासाठी काही ड्रायफ्रुट्सचे तुकडे मी घेतलेले आहेत, ते घालायचे आहेत यावर, म्हणजे हा दिसायला सुद्धा छान दिसतो. आता याला झाकण ठेवायचं आहे आणि चाळीस ते पंचेचाळीस मिनिटं हा केक स्लो गॅसवर बेक करून घ्यायचा आहे. तुम्हाला यापेक्षा जास्तही वेळ लागू शकतो, कारण डिपेंड म्हणजे तुम्ही केक किती मोठा बनवता त्यावर सुद्धा हे अवलंबून आहे. कारण केक जर तुम्ही मोठा बनवत असाल तर त्याला पन्नास ते पंचावन्न मिनिटंसुद्धा लागू शकतात. तर मी इथे लहानच केक बनवतो, यासाठी हा केक किती मिनिटात तयार होईल हे मी तुम्हाला पुढे सांगेनच. केक बनवताना एक लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट म्हणजे गॅसची जी शेगडी असते त्याचे दोन तुमचे दोन बर्नर असतील किंवा तीन बर्नर असतील, पण जो लहान बर्नर असतो ना, ज्याची फ्लेम एकदम कमी असते, त्या बर्नरवर हा केक जो आहे तो स्लो गॅसवर बेक करायचा आहे. अजिबात फास्ट जिथे बर्नर जळतोय ना तिथे अजिबात ठेवायचा नाही आणि एकदम स्लो गॅसवर ठेवाल तर तुमची कढई किंवा कुकर अजिबात जळणार नाही. आता सगळ्यात महत्त्वाची टीप अशी की एकदा कढई गॅसवर ठेवली आणि त्यावर झाकण ठेवलं तर अजिबात त्याला हात लावायचा नाही. तुम्ही तीस ते पस्तीस मिनिटांनंतर याला चेक करू शकता. जर सारखं सारखं तुम्ही चेक कराल ना तर केक अजिबात फ्लफी बनणार नाही. सारखं सारखं कढईवरचं झाकण काढून चेक करत राहिल्यामुळे याचं टेम्परेचर कमी होतं आणि टेम्परेचर कमी झाल्यामुळे केक चांगला फुलत नाही आणि तुमचं साहित्यसुद्धा खराब होणार, सगळं सामान खराब होणार आणि तुमची मेहनतसुद्धा वाया जाईल. यासाठी पंचेचाळीस मिनिटांनंतर तुम्ही पस्तीस ते पंचेचाळीस मिनिटांनंतर तुम्ही केक एकदा चेक करून बघायचा आहे आणि त्यानंतर जर झालेला वाटला नाही व्यवस्थित तर पुन्हा यावर प्लेट ठेवून पाच ते दहा मिनिटं बेक करून घ्यायचं आहे. तर हे पहा, हा केक मी एकदा चाळीस मिनिटांनंतर चेक केला होता पण तो झाला नव्हता. टोटल मला इथे पंचावन्न मिनिटं हा केक बेक करायला लागलेला आहे. आता टूथपिकने किंवा सुरीने चेक करायचा आहे. तर हे बघा, टूथपिक एकदम क्लिअर आहे, याचा अर्थ हा केक आपला बेक करून झाला आहे. आता हा केकचं भांडं आहे ते काढून घेऊया आणि पूर्णपणे याला थंड करायचं आहे, त्याशिवाय केकला अजिबात हात लावायचा नाही. याआधी मी याच कढईमध्ये रवा केक बनवला होता आणि माझ्या बऱ्याच सबस्क्रायबरनी मला मेसेज केले होते की कढई जळणार नाही का. तर हे बघा, मी तुम्हाला समोरून एकदम झूम करून दाखवते, कढई अजिबात जळलेली नाही. केक बनवण्यासाठी एकदम जाड बुडाची कढई घ्यायची आहे किंवा जाड बुडाचा कुकर घ्यायचा आहे, तर तुमची कढई किंवा कुकर अजिबात जळणार नाही आणि स्लो फ्लेमवर जर तुम्ही हा केक बेक कराल तर अजिबात कढई जळत नाही. तुम्हाला असं वाटलंच तर तुम्ही कढईमध्ये मीठ घालू शकता, कुकरमध्ये मीठ घालू शकता, अजिबात कढई किंवा कुकर जळणार नाही. आता केक मी पूर्ण रूम टेम्परेचरवर अर्ध्या तासासाठी थंड करून घेतलेला आहे. थंड केल्यानंतर चमच्याचं मागचं जे साईड आहे त्याने हा केक लूज करून घ्यायचा, म्हणजे याच्या कडा अशा लूज करून घ्यायच्या आहे. त्यानंतर हातावर उलटा करून वरून अशा पद्धतीने टॅप करून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता एकदम सहजच हा केक डीमोल्ड झालेला आहे. पहा काय मस्त दिसतोय. याला जाळ्यासुद्धा खूपच सुरेख आलेल्या आहेत. फ्लफीसुद्धा मस्त झालेला आहे. बघा किती मस्त फुललाय. तुमच्याकडे लहान मुलं असतील तर हा केक बघूनच वेडी होऊन जातील, एकदम लगेचच खायला मागतील. पहा किती फ्लफी झालाय आणि दिसतोय किती सुरेख हे बघा. शिवाय हा नाचणीचा पिठाचा केक असल्यामुळे खूपच पौष्टिक सुद्धा आहे. आपण रव्याचे नॉर्मल केक तर नेहमीच बनवत असतो, पण नाचणीच्या पिठाचा हा पौष्टिक केक मुलांना नक्की बनवून द्या. हा केक बनवायला खूपच सोपा आहे, खूपच कमी साहित्यामध्ये बनवलेला आहे. माझी खात्री आहे तुम्हाला हा केक नक्कीच आवडला असेल. आता याला कट करून घ्यायचा आहे. तर कट करण्यासाठी सावकाश याला कट करायचं आहे, कारण आपण नाचणीचं पीठ वापरलं आहे ना, ते थोडंसं खुसखुशीत असतं, म्हणजे सुकं पीठ असतं एकदम, त्याच्यामध्ये ड्रायपणा खूप असतो. कट करताना हा केक जो आहे तो जास्त मोकळा होऊन क-, तुकडे होऊ शकतात, तर सावकाश याला कट करून घ्यायचा आहे. यासाठी केक पूर्णपणे थंड करायचा आणि त्यानंतरच हा केक तुम्हाला हव्या त्या आकारात कापून घ्यायचा आहे. हा केक जो आहे तो आठ दिवस फ्रीजमध्ये आरामात टिकतो, अजिबात खराब होत नाही. पहा याला मस्त जाळी आलेली आहे. बाहेरून आणून खाण्यापेक्षा तुम्ही असाच हा मस्त पौष्टिक केक एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडली असेल, माझी खात्री आहे. रव्याच्या केकला तुम्ही जितकं भरभरून प्रेम दिलंय, आशा करते की हा नाचणीच्या पिठाचा केकसुद्धा तुम्हाला आवडला असेल. आणि तुम्ही हा माझा केक जर संपूर्ण रेसिपी पाहिली असेल तर मला एक कमेंट करून सांगायला विसरू नका की तुम्ही ही रेसिपी कोणत्या देशातून, कोणत्या शहरातून, कोणत्या गावातून पाहताय, म्हणजे मी तुमचे आभार मानू शकेन. तर रेसिपी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे दुसऱ्यांनासुद्धा हा पौष्टिक केक बनवता येईल आणि खातासुद्धा येईल. तर नक्की करून बघा हा केक. माझी खात्री आहे तुम्ही हा केक अशा पद्धतीने बनवू शकाल. अजून एक टिप सांगायची म्हणजे केक कटिंग करताना तुम्ही साध्या सुरीचा वापर करू नका. आपल्याकडे ज्या दाताच्या सुऱ्या असतात ना, हे बघा तुम्हाला दाखवते, अशा पद्धतीचे दात असलेले सुऱ्या असतात, त्याचा वापर करायचा, म्हणजे केक व्यवस्थित कापला जातो. आशा करते सगळ्या टीप तुम्हाला महत्त्वाच्या वाटल्या असतील. केक बनवून पहा आणि कमेंट करून मला नक्की सांगा की तुमचासुद्धा केक अशाच पद्धतीने बनला होता का.
रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.